बातमी मुलुंडमधून. मुलुंडमध्ये धारावीकरांच्या पुनर्वसनाला मोठा विरोध, तर स्थानिकांकडून नामांतराची पाटी लावून निषेध व्यक्त करण्यात आलाय. राज्य सरकारकडून मुलुंडमधली मिठागराची जागा धारावीतील पुनर्वसनासाठी मुलुंडवासियांच्या विरोधानंतरही मिठागराची 58.5 एकर जागा धारावीसाठी, तर मुलुंडवासियांकडून नवी धारावीचं फलक लावण्यात आलेला आहे. तर मुलुंडमध्ये धारावीकरांच्या पुनर्वसनाला मोठा धक्का, मोठा विरोध होताना दिसतोय. त्याचबरोबर स्थानिकांकडून नामांतराची पाटी लावून निषेध व्यक्त करण्यात आलाय. राज्य सरकारकडून मुलुंडमधली मिठागराची जागा धारावीतील पुनर्वसनासाठी मुलुंडवासियांच्या विरोधानंतरही मिठागराची 58.5 एकर जागा धारावीसाठी, तर मुलुंडवासियांकडून नवी धारावीचं फलक लावण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, नेमकं प्रकरण काय आहे?
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत अपात्र धारावीकरांचे मुलुंडमध्ये पुनर्वसन करण्याला मुलुंडकरांचा म्हणजे जे मुलुंडमध्ये राहणारे आहेत नागरिक त्यांचा विरोध होताना पाहायला मिळतोय.
जी
एकंदरीतच जे धारावी पुनर्विकासाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजतोय, मात्र जे अपात्र धारावीकर आहेत या पुनर्विकासामध्ये त्यांचं पुनर्वसन मुलुंडमध्ये करण्याचं जे धोरण आहे ते सरकारचं आहे आणि 58.5 एकरची जागा देखील धारावीसाठी देण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे या मोहिमेच्या विरोधात म्हणजेच धारावी नवी धारावी मुलुंडमध्ये होऊ नये किंवा नवी धारावी होण्याआधी जागे व्हा अशा प्रकारचे फलक जे आहेत ते मुलुंडवासियांनी लावलेले आहेत.
जी ठीक
त्यामुळे आता सरकार या संदर्भामध्ये काय निर्णय घेतोय किंवा मुलुंडवासियांसोबत काही त्यांची चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक ठीक
प्रज्ञा.
धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.